हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. दाजी आली दाजी. पिया.
नमस्कार सगळ्यांना, नमस्कार.
पिया दाजी आलो हो का? कागदपत्र हे करायला गेली होती.
ऍडमिशन साठी झालं बघा ऍडमिशन, म्हणजे कागदपत्र देऊन आलो, ओरिजिनल कागदपत्र घेतात.
पुरी आल्या, खायला आणलंय बघा काय. नातकडा लय दिसत ना आणलंय, लय दिसत ना. पुसून परत. इकडे बस, इकडं इकडे बस. तर काय आणलंय बघू आपण भावा बहिणीनं. पिऊ तासाला गेलती, मग येताना दाजी घेऊन आलं तुमची. आता पियाला घेऊन आला, आता मला घेऊन जाणार आहे हिंडायला. हिंडाय कशाच? आज पार्टी आहे, पार्टी. आमची पार्टी चालली आहे हो का? हे खायला पार्टी करनी है, आज पार्टी करेंगे. बाटली फ्रीज मध्ये का नाही ठेवली ग? त्या बाटल्या पाकाला भरलेल्या.
लय गार होते परत कोण.
लय गार ह्याच्यात ठेवायच्याच नाही ते. बघा बघा. आता काय भाऊ बहीण म्हणतात की तुलाच आम्हाला नाही होत दाजीची आठवण, तुलाच लय होती. आता नवरा आहे म्हणल्यावर मला तर आठवण होणारच आहे की. होय.
नका का ना बाकीच्यांना, बायकोला होती लय झालं माझ्यासाठी.
मग काय तर.
हा, आणि कोणी आठवण काढा म्हणून दाजीला बी नाही वाटत.
हा? बायको
आणि तसं जर वाटत असता तर महिना झाला चॅनल बंद नसता ठेवला मी. हा.
आपण त्यांच्या आठवणीचं ना आपल्या चॅनलचा काय संबंध? आपलं काम आहे ते आपण करत राहायचं. चला वडापाव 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 खायला भाऊ बहिणी नका वडापाव. चला गरम गरम भज्जे, गरम गरम
दे ना ठेवून काय आहे?
वडापाव वडापाव भजे पाव.
शिवणीचं ऍडमिशन घ्यायचं आपल्याला श्रीगोंद्याला. जाशील का एसटीने? होय शिवण्या.
हिचं ऍडमिशन घ्यायचं या हाणायच्या ठिकाणी लय मारते त्या ठिकाणी. चला हो का भज्जे. कोण काय खाणार? चटणी, वडापाव चटणी. इथं वत चटणी.
धरा. तो पेपर दे इकडं. पेपर दे इकडं. तो पेपर दे इकडं. घ्या पप्पा.
चला भाऊ बहिणीनं वडापाव खायला.
शिवण्याला म्हणा अलीकडे शिवणे लोकड्या पहिलं
शेम बापाच्या हातावर हात मारलाय तब्येतीला.
पाचच आणलेत लागतो.
मग किती जण आहेत आपण?
पाच.
आणि मग 5 जणाला पाच बाद झालं की एक एकच खायचा.
10 नाही पाहिजे तर 10 नाही पाहिजे.
हा नाही नाही 100च आणाय पाहिजे होत.
भजी वडापाव नाही काय तुझं? अरे
घ्या अजून. हम्म.
एका वडापाव मध्येच भागवून घ्यायचं बास.
हम्म. हॅलो.
खायचं ना ते काय करायचंय सारे. चला भाऊ बहिणीनो भजीपाव खायला वडापाव खायला सगळ्यांनी. शिवण्याने तर बोलावलं नाही कोणाला.
मामांना माझ्या संग भजी वडापाव खायला या.
शिवण्याचं नाक टोचायचंय आज.
सगळ्यांनी या भजे वडापाव खायला.
हिचं ना ह्या पुरीचं तर 2 वेळा नाक टोचलं, पण 2 वेळा पुरीनं बुजवून टाकलं. हिचं टोचायचंच नाही आता. होय शिवण्याला घेऊन जाणार आहे आम्ही नाक टोचायला.
हा श्रीगोंदा.
हा आज श्रीगोंद्या. काय ते खाय का लय बाया तुमच्या दाजीचा अवघड हाया. दिसतात का आम्ही सगळी त्या साईडनं दिसून त्या साईडनं दिसल. पिया इकडे बसतो आम्ही दिसानाच सगळी. एकटी दिसते मी भाऊ बहिणीला. हो का ऐका अगं बाया पडायचं फोन. हो का हा अपूर्वा कानी कानी दिसते. ती स्टँडला टेकान द्यावं लागत पिया.
अरे वा,
हो का आता भाऊ बहिणीनं ती वय अपूर्वा धर ग,
धर बरं.
त्याला वहीच हे करावं लागल.
त्याला काहीतरी खाली मांडते
लोक तेलकट हिथं ही केलं बरं का त्या भाज्याचं त्या पुरीनी मेंटल ती फरशीवरनं पडायचं आपटायचं. घे माग वड. चला भाऊ बहिणीनं घे वड माग,
बस का?
ते माग
घे माग वड, घे माग वड. हा
नीट मांड तिकडलं कळायला लागलं तिकडे.
ती कलांडतंय सारखं. वाऱ्याने तो धपक्यास पडलं तो उगा मोबाईल.
पडला फिरला तर मग काय खरं नाही. तर चला वडापाव खायला, वडापाव भजेपाव खायच्या आधी ढेकूर आला मला.
घरी तर लय दिवस झालं बनवलंच नाही बघा भाऊ बहिणी. या खायला सगळ्यांनी. मिरची बरोबर आहे. मिरचीने साग होत माझ्या पायात हातात ह्याच्यात तेल पुसून काढा बरं का नंतर. सगळ्याला वॉर्निंग करते, मी जर पडली तर तुमची खैर होणार नाही.
शिवणीला भजी घ्यायला झालं
तुम्ही नाही खाल्लं हो भजी?
हा.
खा मजी खा की तुम्ही. एकतर सगळे भाऊ काय काय भाऊ बहीण म्हणतात सारखे दाजी दाजी तूच करते या. मग नवरा आहे माझा. तुमचं नाही नाव घ्यायचं तर कोणाचं घ्यायचं मी सांगा की.
दुसऱ्याचं नाव घेतलंय बरोबर आहे का?
वडापाव लय झालं खाल्ल्याला. ह्याला बी शाळेत तिथं टाकायचं, तुला टाकलं होतं.
मिरची दी.
नाही मिरची संपली
मिरची दी.
संपली.
काय शिवण्या काय नाही खाणार?
तुझा टीव्हीची वडापाव.
आता खाऊच नाही जमत. कसं वाटलं वडापाव?
मी रोज खातो.
कस काय गेला नाही. रोज खाणाराला किंमत कळत नाही, कधीतरी खाणाराला त्याची किंमत कळते.
पप्पा रोज खाते तिकडे वडापाव.
ते वडापाववरच काम करते तिथं भाऊ बहिणी. ज्या दिवशी घरी येईल त्या दिवशी डबा असतो. आणि त्यांना जेवाय टायमिंग बी नसतं तर. हा
हम्म.
मिरची लई तिखट आहे.
अहो पण टेस्ट वेगळी असेल ना. हम्म?
हम्म.
हम्म?
भजी.
होय, पाणी घेऊ चल.
झालं.
झालं.
कशी वाटली पार्टी? नाच पार्टी कोण भरल्याशिवाय मला खाल्लं नाही. What is problem?
काय नाही बरोबर.
नाही प्रॉब्लेम. पहिलं मी वडापाव खायसाठी नवऱ्याच्या महाग लागून जायची तालुक्याला, नाही नेलं तरी रडून भांडून.
आता घरी येतो. खायचंय का?
पाणी पिलं ते टाकून दिलं. वेगळं गाणी इकडं थोडी झालं होईल मला. आणि कपडे मायावाले धुवून टाकाऊ. उन्हाची वाहत्यान. अरे मुबारक.
एवढा एवढा खा खा.
लय तेलकट नाही जमत मला.
आता रोज तर खाताय. हा
हम्म? आणि एकच वडापाव खातो, ज्यादा खात नाही.
पाच वडापाव, सगळी फॅमिली खुश केली तुमच्या दाजी.
हे कॅरी बॅग मध्ये आपलं कसं आहे, डबा नाही यायला जमतं ना.
मॅगी खाल्ली.
काय केस बघता काय माझी तिनं काळ केल्यात नाही.
हा काय केलं ते बोललो हो की बोललो इथं कसं नाही.
अरे तेल पुस मला, नाही तर दाजी येळभर इसरायचा नाही तुला.
कुठं जा.
हा, तुम्ही किती जरी काय जरी म्हणलं तरी जायचे मग इथं टपूनच राहणार नाही.
मांजर कसं डली टपत तस दाजी टपून राहील.
हम्म.
वा वा वा, अरे अरे अरे, माझी तर ताकद नाही यायची खायला प्यायला.
नाही यायचं टाकून झोपून दे मग, आराम करतो जाऊ द्या. मी येत मी तरी काय जाऊ,
जाऊ.
नाही जाऊ शकत.
अयो, किती ढेकरं येते एका वडापावाची. आता जरा नानकी ओढत जा असा हितन हितवर काडीन. होय प्रिया, अपराचितवादी.
हम्म.
हा वय टिकला लावत जावा इथं कपाळाला, शुभ असत.
बोला ना.
किती सांगायचं? हा.
हे काय अंगठी आहे हातात, ओम आहे, देवाचा आहे, हेच किती मोठं.
हा, मग ती शुभ आहे म्हणून तर घेतली ना.
हा.
गळ्यात एखादं ही घालावा, ओम घालावा, ही घालावा, बायकोच्या नावचं एक बदाम घालावा, असं काय आहे का नाही शास्त्रात? हा?
एक काम कर, एवढा मोठा फोटो दी आणून गळ्यात बांधतो.
डाव्याला बांधायला.
दहाव्याला बांधतो म्हणजे जिकडे काय तिकडे काय म्हणजे
ए काय ग, डाव्याने बांधायला माझा फोटो काय?
मम्मी, एक मोठी फ्रेम बनवायची.
म्हणजे कळण तरी.
बाबा हाय असाच फोटो काढायचा असा बसलेला.
आणि गळ्यात बांधायचा.
अहो घालत्यात प्रेमाने.
हा, मग मी कुठं काय म्हणलं तुला, मग बांधतात ना मग.
हा इथं छातीवर नाव गोंदावा माझं, काय आहे का नाही तसलं काय? इथं इथं
फोटो गोंदायचा बाबा.
अरे बाबा, हाडकच येतंय.
हाडकावर इथं गोंदावा.
अरे हाडकच येत, काय म्हणती बाबा, त्याला चमडं नाही गोंधाय.
बघू ऐका चांगलं नाव बसल का? नाही नाही, लय दादा हाडकं दिसत एवढा पोटीवाणी कोण गायचं.
उग ते हाडकावर गोंधायचं लागलं तर तिथं सुई उग बांधवायचं मग हाडूक मला नको बाबा, नको बाबा.
अहो बायकोला, बायकोवर प्रेम करणारा नवरा विचार करत नाही, हडकाव म्हणलं तरी गोंदतो. नाही का नाही तुमचं माझ्यावर प्रेम?
काय ते गोंधलं म्हणूनच काय प्रेम दिसत नाही.
हा मग गोंदल्यावर तर खरं प्रेम आहे, तुमच्या मनातलं प्रेम कोणी बघत नाही.
हा, गोंधल्या उग कोणी बघत नाही.
What is joke? हाडकाव नाव गोंदू काय म्हणतात, आणि गळ्यात फोटो घाला म्हणलं तर म्हणतात एवढा मोठा फोटो दाव्यानं बांधून हिंडतो गळ्यात तुझा, म्हणजे प्रेम असल्यावानी दिसत. What is joke? आंखो में आंखो नका डालो.
हाणू काय बाबा ना बहीण दोन चार चापडे.
हा ना की, हा ना, हा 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 ना की.
लय दिवस झाला अंग सळसळ करतोय म्हणून म्हणतोय मी. म्हणजे अंग जरा ही असं सळसळ करतोय ना, म्हणलं जरा दोन चार ठोके टाकलं म्हणजे
ए असं होय. हा ना बरं, हा ना बरं, हा ना.
ठीक आहे.
जोर काढले.
कांद्या उचलून राहिलाय का जीव अंगात आता मला हाणायला? असा उचलून असं धरून आपटीन.
कांद्याची गोणी तुम्ही 70-80 किलोची उचलता, मला उचलून दाखवा तर म्हणेन.
हे बोजा म्हणजे बैठा बोजा आहे, हे उचलतोय का दवाखान्यात?
कांद्याचं काय उडता बोजा आहे होय? तेव्हा ते उचलतो, मी उचल ना. हा?
तो इथं ते बोर रात्री वर काढा, ते दुखायला लागले का? ए दाबू नको.
ए तेल आण गं ते.
ए राहू दे बाबा, अरे मला नाही चोळायचं, मला चोळायचंच नाही,
ए थांबा, ए थांबा, थांब, थांबा, ए. ए, तेल आण गं. ए, थांब.
मला चोळायचंच नाही, चोळायचंच नाही.
शिवने तेल आण. शिवने तेल आण, थांब. आपल्याला माहित आहे. होय आपी.
बुक्क्या घालते बाबा.
थांबा. झाकण काढ.
अरे कशाला? अरे तू चोळण्याची नवीनच पद्धतीला का हिसकं देते मग करत त्या हाताला
थांबा. चोळण्याची नाही, हात नको इथं सरळ करायला. काढ ग पटकीने.
अरे.
थांब थांब. झालं का? कुठं दुखतंय? कुठं दुखतंय?
खालून वर चोळते तू, कोणती पद्धत आहे?
कुठं दुखतंय?
आणि तसं चोळतात बाबा का खालून वर?
हा थांब, इथं वाजतंय, थांबा. ओके, इथं वाजतंय, इथं आहे प्रॉब्लेम.
आयो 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 आ. एवढं जोरात असतं काय बाबा?
काय गोंधळ वय असं मग असं बोलतात का तो चोळायला? लोक इथं सटाकतंय. मुंग्या निघले काय डोक्यात? अंड्यावरच्या. बघा भाऊ बहिणी,
तुझ्यासारखं झाला काय मला
मीठ टाकावं लागन जात्यावर मला.
ए बस ए बस बस, लई झालं लई झालं बस.
मनगट कुठं तरी पिचकत होत ना, हे दुखतंय ह्याच्यामुळे.
तीच मनगट दुखत होत. आयो घालताना जरा गोण्या उचलू उचलू खटक खटक वाजतंय का नाही?
ती मांजराचा डोळा उघडलेला नाही, त्याचा डोळा असा हात त्याचं तिनं पिलू मांजराचं झालेलं, त्याचा डोळा असा आहे तेव्हा का तुम्ही आता करताय तसं करू नका माझ्या पुढं. मला मांजराचं ते पिलाचं डोळं ध्यानात येते आहे का नाही?
अयो ए लय दाबू नको, ए दुखतंय ती मरणाचं.
हा थांबा, असं असं चोळते म्हणजे बरं वाटत.
राहून दे बस ना, पण मी तुला म्हणलोय का चोळत म्हणून?
हा हा, नाही नाही, चोळतेच, थांबा थांबा.
नाही राहून दे बस बस झालं.
चोळू द्यायना मला. मी जर पाठीचं माझं मानफीन दुखायला लागली, चोळायला लावलं तर मग गोंजारल्यावानी असं असं चोळायचं आणि मी चांगलं चोळते तर चोळू द्यायना.
ही फडका दे आणि पुसून काढ. काय बसल्या म्हणजे तरीच बसले.